धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या अवमान प्रकरणी एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील आणि अन्य समाजकंटकांवरती गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं पुण्यामध्ये मंगळवारी ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. मार्केट यार्ड पोलीस स्टेशनच्या समोर शेकडो हिंदू कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. काही दिवसांपूर्वी माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वामध्ये छत्रपती संभाजीनगर ते मुंबई तिरंगा रॅली काढण्यात आली होती. यावेळी महामार्गावरती असलेल्या धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या फलकावरती काळं फासून त्यांचं नाव पुसण्याचा विखारी प्रयत्न करण्यात आला होता. तसेच रॅलीच्या दरम्यान असंविधानिक घोषणा देऊन हिंदू बांधवांच्या भावना दुखवल्या होत्या. याचा निषेध करण्यासाठी तसेच त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यात ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान जोपर्यंत पोलिसांकडनं जलील यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन सुरूच ठेवणार, असा आक्रमक पवित्रा यावेळी कार्यकर्त्यांनी घेतलाय.
नमस्कार, आम्ही आज मार्केट यार्ड पोलीस स्टेशन येथे जमलो आहोत. आमची एक खूप साधी मागणी आहे की इम्तियाज जलील नावाचा जो भडवा आहे, ज्याने आमच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावर काळं फासलंय, त्यांनी एवढी हिंमत दाखवली आहे, तर त्याच्यावर FIR register व्हावी अशीच आमची इच्छा आहे. मला माहिती नाही पोलीस प्रशासन या छोट्या गोष्टीसाठी एवढा का विचार करतंय. ज्यावेळेस महाराजांच्या नावावर काळं फासलं जातं त्यावेळेस तुम्ही शांत बसताय, मग आमच्यासारख्या जनसामान्यांनी करायचं काय? हिंदुत्व ज्यांच्यामुळे टिकून आहे, आज आम्ही मोकळा श्वास घेतोय, त्या महाराजांबद्दल जसं आज होतंय आणि तेही संपूर्ण हायवेवर, म्हणजे छत्रपती संभाजीनगरपासून मुंबईपर्यंत हायवेवरच्या प्रत्येक फलकावर काळं फासलं गेलंय. त्यावेळेस मला वाटतं प्रत्येक हिंदू झोपला होता. आता तरी जागे व्हा, आता तरी संघटित व्हा आणि त्याच्यावर मोठ्यात मोठी कारवाई व्हावी, आता तरी FIR register व्हावी प्रत्येक ठिकाणी, एवढीच आमची मागणी आहे. आणि आम्ही हीच अपेक्षा करतो की वरिष्ठ आम्हाला सहकार्य करतील, तोपर्यंत आम्ही इथेच बसून आहोत. जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, वंदे भारत माता की, भारत माता की.
ना, माजी खासदार यांनी संभाजीनगर ते मुंबई जी रॅली काढली धर्मासाठी, म्हणजे ते त्यांच्या धर्मासाठी एकनिष्ठ आहे असं त्यांनी दाखवलं. आणि त्या रॅलीमध्ये जे संविधान आपण वापरले ते संविधानामध्ये संविधानानुसार ते वागले नाही. प्रथम मी त्यांचा निषेध करतो. या भारताचं संविधान काय सांगतं? सर्व धर्माला समभाव म्हणून आपलं संविधान आपण करतो. आणि त्या रॅलीमध्ये जाणारे जेवढं जिथे जिथं छत्रपती संभाजी महाराजांचं नाव होतं त्याला काळं फासण्याचं काम त्या रॅलीतल्या काही समाजकंटकांनी केले. त्याचा मी प्रथम या संविधानाच्या वतीने, या भारत देशाच्या वतीने व सर्व हिंदू समाजाच्या वतीने, सर्वच नागरिकांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि या सरकारने, या भारत देशाने यांच्यावर कारवाई करावी. जर तुम्ही संविधान हातात घेतलं होतं तर कुठेही बाबासाहेबांची घोषणा दिली नाही. म्हणजे संविधान फक्त तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी वापरताय. जिथं वेळ आली तिथं संविधान, तिथं आमचा निळा ध्वज तुम्ही वापरताय. हे न वापरता बाबासाहेबांच्या संविधानानुसार वागा ना. तुम्ही विनाकारण धर्माची भांडणं एकत्र वापरताय आणि या जातीय तीड निर्माण करताय. अशा इम्तियाज जलीलवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि संविधानाच्या वतीने झाली पाहिजे. मी प्रथम प्रकाशजी आंबेडकर साहेब, रामदास आठवले, जेवढे दलित समाज भारतातले नेते यांना मी प्रथम आव्हान करतो, जर संविधानाचा वापर जर गैर होत असेल त्या दलित नेत्यांनी रस्त्यावर उतरून यांचा निषेध केला पाहिजे. कारण संविधान ही आपली अस्मिता या देशाची, ह्याचा वापर कुणी करू नये अशी मी त्यांना विनंती करतो. याच्यासाठी सर्वच नागरिकांनी, ज्यांना ज्यांना संविधानावर प्रेम आहे, संविधानावर, त्यांनी रस्त्यावर उतरून इम्तियाज जलीलचा जाहीर निषेध करावा. कारण संविधान ज्या पद्धतीने त्यांनी घेतलं होतं तशा पद्धतीने.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, c 24 taas, पुणे.